नुकत्याच झालेल्या दी नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीत माजी आमदार वसंत गीते आणि सोहनलाल भंडारी यांच्या नेतृत्वाखाली प्रगती पॅनलनं एक हाती सत्ता काबीज केली आहे. मागील पाच वर्षात बँकेच्या सभासदांच्या आर्थिक हितासाठी घेतलेल्या निर्णयानं मतदारांनी पुन्हा एकदा मागील सत्ताधारी संचालकांना पुन्हा यंदा पसंती दिली आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच तारखेला नामको बँकेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि जनसंपर्क संचालक पदाची औपचारिक निवडणूक पार पडली. प्रगती पॅनलची बँकेवर एक हाती सत्ता असल्यानं बिनविरोध झालेल्या या निवडणुकीत अध्यक्षपदी ज्येष्ठ संचालक सोहनलाल भंडारी, उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे तर जनसंपर्क संचालकपदी आबा सोनजी यांची निवड करण्यात आली आहे. सभासद भाग भांडवलदार यांचे आर्थिक हित जोपासताना सभासद भाग भांडवलदार यांचे आर्थिक हित जोपासताना बँकेची प्रगती करणं हे देखील नवीन कार्यकारिणीसमोर आव्हान असणार आहे. सोहनलाल भंडारी यांनी मागील काळात देखील अध्यक्षपदाचा कारभार सांभाळला आहे. बँकेच्या सातपूर येथील प्रधान शाखेत ही औपचारिक निवडणूक पार पडली. यावेळी आमदार दिलीप बनकर, माजी आमदार बाळासाहेब सानप, जयंत जाधव, आनंद सोनवणे, संजय खैरनार, पंढरीनाथ थोरे, शोभा छाजेड, रजनी जातेगावकर, शिवाजी गांगुर्डे, अजित सुराणा, विक्रम रंजवे, वर्धमान बुरड, उमेश मुंदडा, शंकरराव पिंगळे, कांतीलाल बाफना, हिरालाल पगारिया, झुंबरलाल भंडारी, पप्पू माने, सुनील बुब, सुनील कोठावदे यांच्यासह बँकेचे सभासद, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बँकेच्या ठेवी पाच हजार कोटीपर्यंत वाढवणे, त्याचबरोबर बँकेचा एनपीए शून्य टक्क्यावर आणणे हे नवं आव्हान या विद्यमान संचालकांसमोर असणार आहे.
असलेल्या सभासदांनी, देशभर असलेल्या सभासदांनी परत वसंत भाऊ, सुवन शेठ, यमन आप्पा, विजयराव साने आणि सर्व टीमवरती जो विश्वास टाकला, मला पूर्णपणे खात्री आहे, आप्पांनी जे सांगितलं यमन आप्पांनी का पाच वर्ष मध्ये आपल्याला पाच हजार कोटीपर्यंत ठेवी ठेवायची आहे. कारण या बँकेमध्ये कर्ज काढण्यासाठी कोणाचाही वशिला लागत नाही. पेपर ओके असले, खालून सही आली का वरतून सही होत असती, कोणाला भेटायला सुद्धा लागत नाही. अशी बँक मधल्या काळामध्ये अनेक बँका आपल्या इथल्या पीपल बँक असतील किंवा वेगवेगळ्या बँका असतील, खूप अडचणीत आल्या, परंतु मर्चंट बँकेने सगळ्यांना सांभाळलं, मदत केली. आज या बँकेसाठी आपण सगळेजण इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपण सगळे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही बँक मोठं करण्यासाठी परत एकदा प्रयत्न करू.
आणि म्हणून सोहन शेठ, मी मनापासून तुमचं अभिनंदन यासाठी करतो की पुन्हा जबाबदारी तुमच्यावर आलेली आहे. पाच हजार कोटी नाही, पाच हजार कोटीच्याही आपल्याला पुढे या ठिकाणी निश्चितपणे जायचं आहे. या ज्या बँका आता जात आहेत त्या त्या बँका काल परवापासून विचार करतायत की आमची बँक मर्चंट बँकेत मर्ज करता येईल का, ही बँक वाचवता येईल का. ते मागच्या पाच वर्ष लोक म्हणत होती ही बँक कुठेतरी मर्ज होईल, आता ते लोक असं म्हणताय की आपली बँक वाचवता येईल का, मर्चंट बँकेत घेता येईल का. आणि म्हणून एवढं हे जे आशीर्वाद रूपी जे तुम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे ते काय आमच्या एकट्या सोनशेठचं आणि वसंत गीतेंचं, हेमंत धात्रकांचं किंवा विजय सानेचं काम नाही. तुम्ही सर्वजण होता म्हणून हे शक्य झालं, नाही तर अशक्य गोष्ट आहे या सगळ्या गोष्टी. आणि म्हणून तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य या पुढेही आम्हाला मिळत राहील ही अपेक्षा आपल्या सगळ्याकडून करतो. नवी आणि जुन्यांची मेळ आम्ही या ठिकाणी घातलेली आहे. मी सगळ्या संचालकांना सांगेल, नवीन असतील जुने असतील, श्रद्धा आणि सबुरी, सबर का फल मिठा होता है. शिष्टमंडळ आणू नका, शिष्टमंडळ घेऊन येऊ नका. जे आहे ते चौकटीत राहील. मामांनी घालून दिलेली चौकट ती कधीही मोडले जाणार नाही.
अडोतीस टक्के एन पी असताना जेवढं दडपण आलं नाही तेवढं दडपण आज हा पदभार स्वीकारताना येत आहे, कारण कामाचं टार्गेट फार मोठं आहे. आणि म्हणून मी आजच्या या प्रसंगी आपल्या सर्व मान्यवरांचं आपण या ठिकाणी आम्हाला प्रगती पॅनलला निवडून दिला, आम्हाला पाठिंबा दिला. जसं काकाजी म्हटले की अनेक मंडळींनी या ठिकाणी माघार घेतली आहे, तसं अनेक मंडळी आहेत की त्यांनी तालुकावर असेल, जिल्हावर असेल, या ठिकाणी प्रगती पॅनल निवडून येण्यासाठी अपार अशी मेहनत घेतलेली आहे. त्यांचा सर्वांचा उल्लेख करणं या ठिकाणी शक्य नाहीये, परंतु आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित होऊन आम्हाला आज या ठिकाणी पाठिंबा दिलाय, आम्हाला निवडून दिलाय, त्याच्याबद्दल मी प्रगती पॅनलच्या सर्व कार्यकर्ते, सर्व उमेदवार, संचालक आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक अभि स्वागत करतो.
नामको बँक ही भारतातली एकमेव अशी बँक आहे, या बँकेमध्ये सभासद होण्याकरता कोणालाही कोणाला भेटावं लागत नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांना सभासद मिळालं जातं. कर्ज देण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा नामको बँक ही अतिशय चांगल्या प्रकारची आहे. व्याजाचे दर मी तुम्हाला आज जाहीरपणे सांगतो, नॅशनलाइज बँक असेल, प्रायव्हेट बँक असेल, त्यांचे आज व्याजाचे दर नऊ टक्क्याच्या पुढे आहे. परंतु नामको बँकेचे व्याजाचे दर कमीत कमी साडेआठ टक्के आहे. Welcome rate हा नामको बँकेचा साडेआठ टक्के आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन, तर नामको बँक ही आपली बँक आहे. आपण जर प्रायव्हेट बँकेमध्ये कर्ज घेतलं, प्रायव्हेट बँकेमध्ये डिपॉझिट ठेवलं, तर त्याचा होणाऱ्या नफ्याचे मालक ते असतात. परंतु सहकारी बँकेमध्ये, नामको बँकेमध्ये तुमच्याकडे जास्त पैसे असतील तर नामको बँकेत आपण ठेवावे, तुम्हाला कर्जाची गरज असेल तर नामको बँकेमधून घ्यावे, अशी आपल्याला विनंती करतो.